अहमदनगर जिल्ह्यातील राहाता तालुका येथील कोल्हार येथे ग्रामपंचायतीत स्वातंत्र्य दिनानिमित्त ध्वजारोहण कार्यक्रमास सतरा सदस्यांपैकी केवळ सात सदस्य उपस्थित होते. ग्रामपंचायतीच्या सरपंच निवेदिता दिलीप बोरुडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. ध्वजारोहणानंतर कोल्हार येथील न्यू इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांनी राष्ट्रगीत म्हटलंय. माजी सरपंच ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे पाटील यांनी कोल्हार ग्रामस्थांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी माजी उपसरपंच ज्ञानेश्वर खर्डे, गोरख खर्डे, संतोष लोखंडे, पत्रकार राजूभाई, पत्रकार किरण राऊत, अमोल खर्डे, शोभा लोखंडे, तबाजी लोखंडे, ग्रामसेवक शशिकांत चोरे, अरुण बोरुडे, डॉक्टर निलेश पारखे, गौरव गिरी, आशा सेविका, आरोग्य कर्मचारी, ग्रामपंचायत अधिकारी, राहाता पंचायत समिती सी आर पी पूजा गणेश गोसावी, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. ग्रामीण पत्रकार संघाच्या इलेक्ट्रॉनिक मीडिया पत्रकार प्रदेशाध्यक्षपदी संतोष बोरुडे यांची निवड झाल्याबद्दल माजी सरपंच ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे पाटील यांच्या हस्ते कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थांच्या वतीने सत्कार करण्यात आला. ग्रामपंचायतीच्या सतरा सदस्यांना स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमाचे फोन करून निमंत्रण दिले होते. तसेच व्हॉट्सअपवर कार्यक्रमाचा संदेश पाठविला होता. केवळ सात सदस्य स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमास उपस्थित राहिले आहेत. स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमास ग्रामपंचायतीचे सदस्य उपस्थित न राहिल्यानं काही ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. S R B न्यूजसाठी संतोष बोरुडे, कोल्हार भगवतीपूर.
सर्वा संतोष बोरुडे यांची नुकतीच महाराष्ट्र प्रदेश युवा पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी निवड झाली. मी आपल्या कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थांच्या वतीनं, व्यक्तिशः माझ्या वतीनं त्यांचं मनपूर्वक त्यांना शुभेच्छा देतो. खूप चांगलं काम गेल्या चार पाच वर्षापासून संतोष बोरुडे आणि त्यांची सर्व टीम करते. आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्याही आपल्या सर्वांना शुभेच्छा आणि या निमित्ताने एक छोटासा सत्कार आपल्या कोल्हार भगवतीपूर ग्रामस्थ आणि ग्रामपंचायतच्या वतीनं त्यांचा या ठिकाणी करण्यात येईल. त्यांनी तो स्वीकारावा आणि त्यांना भावी वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी S R B न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.